हे असा पाऊस झाला ना गंठे, हे असं डबक्यात पाणी साचत आहे, चिखलाचं नंतर लय वास येते अड्या, बस
हा ना.
ए, काय करताय?
वाटत नाही. काय प्रेम आहे?
काय साप बीप धरून आणले काय?
साप नाही रे, लिंब इथं एखादा किलो आहे, म्हातारीने दिले विकायला, तेच विकायला चाललोय.
एखाद किलो?
हा, म्हणजे एक किलोच.
अरे मग ते एखाद किलो साठी तो 10-20 रुपयासाठी नाही का लिंब घ्या लिंब, लिंब घ्या लिंब, पाटर कवर वरडणार आहे.
अरे मग काय करतो?
काय करतो म्हणजे 20 रुपये पदर राहिले देऊन टाक, इथे लिंब देऊन टाक एखाद्याला.
हा
अरे बाबा, विषय तो नाही, तसं म्हणायला फक्त आईच नाव आहे, ते लिंब मीच गोळा करून आणले विकायला.
मग मला देऊन टाक ना, मी लिंबू सरबत पितो आणि तुमच्या अख्ख्या खानदानाच्या नावाने ढेकरा देतो.
काय नका भाऊ, तुझ्या ढेकऱ्या तुझ्या जवळच राहू दे, काय नको. तेवढे 10-20 रुपये मला आले का दिवस जाईल माझा चांगला.
10-20 रुपये आणि
हा मग मला किती खर्च लागतो नाही का?
दोन इड लिंबू आणि लिंबू इकतो.
अरे बाळू भाऊ आलाय, बाळू भाऊ आला.
हा होय?
घंटे माझ्याकडे एक आयडिया आहे.
काय रे? आईला कमल्या पोटात आहे, लय मोरडा येतो राव.
अरे तू ना, तुला सांगितलं मी एखाद्या चांगल्या डॉक्टरला दाखवून घ्यायचं ना राव प्रेम आहे.
अरे लय डॉक्टरला दाखिले, फरकच पडा ना बाबा.
तुला फरक कस काय पडन? तू ना हात गुण चांगला असलेल्या माणसाकडून औषध घेतलंच नाही ना.
कोण आहे गावात असं आपल्या?
अरे या घंटा आपल्या मागे त्या सत्याच्या वडिलाचं दुखत होतं ना, डोकं दुखत होतं इतकं जोरात, गोळ्या औषध घेऊन फरक पडला ना. घंटेने फक्त नुसता असा डॉक्टर करून हात फिरवला बाई, मग 5 मिनिटात त्यांचं डोकं दुखायचं थांबलं.
गंठ्या. ए, ऐकतोय इकडे काय औषध असं? लय त्रास होतो रे बाहेर, लय त्रास होतो येड्यावानी. हो उरक बाबा लवकर.
वास घे फक्त.
होय, अरे खरंच राव, अरे पोट दुखायचं पण झालंय.
बघ असं थोडं दाबून बिबून बघ कुठं दुखतंय.
अरे हा, अयो नाही.
नाही ना? हो
अय, माई लय पाठ दुखती, मला दे ना काहीतरी उपाय.
मी म्हंटल होतं ना
आईला
तुला होय
हा,
बाळू भाऊ, तू का असं.
खिशात पैसे किती आहेत?
खिशात आहेत 50 रुपये ठेवलेले आहेत 90 तेवढेच.
तुला 90 महत्वाची का पाठदुखी महत्वाची?
नाही नाही, पाठदुखी महत्वाची आहे.
मग बघू ते 90 चे पैसे.
आईला पण खरंच रिझल्ट आहे राव.
अरे मग तुला म्हणलं ना मी हात गुण का सोपा आहे गंटनचा आपल्या.
आईला हे बघ ठोक.
नक्की फरक पडेल ना?
लगेच
अहो तर लाईव्ह रिझल्ट तुमच्या समोर.
बघा ना तुम्हीच लगेच बाळू भाऊ दुखायचं राहिलं किती कसं तोंड झालं त्याचं बघा ना, एकदम मूडच फ्रेश झाला.
मग हा ना, भारी वाटत आहे आता.
नीट होईल.
घरी जायचं, लिंबू कापायचं, उभं कापायचं, ते ग्लासात पिळायचं, त्याच्यात थोडं साधं पाणी, थोडं फ्रीज मधलं पाणी टाकायचं, थोडी साखर टाकायची, थोडा खायचा सोडा टाकायचा, चमचा घ्यायचा, चमच्याने हलवायचं आणि पिऊन घ्यायचं.
हा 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 हा, येऊ का?
हा
हा आला आता बाळू भाऊ जीव पाठ आहे ना आता.
हा हा हा
आला काय गंठन तो तर.
हा.
50 रुपये.
50 रुपये.
हे पण काही म्हणा, चांगला उद्योग आहे राव, लय पैसे आपण दिवस पैसे. हा.
हो, हे असं 2-2 रुपयाला एक लिंबू विकण्यापेक्षा 50-100 विकलेलं परवडत.
हा, पैसाच
धंदा धंदा, पैसाच पैसा.
हा,
पैसा आहे का नाही?
चला.
टाक पिशीत,
राहू दे ना, तिथं वास घ्यायला राहू दे तेवढं
दुसरं गिराईक बघू. चल धर येतोय पिशी, चला.
दे.
झालो तुझ्यावर फिदा रे लिंबा, झालो तुझ्यावर फिदा.
आता काय हे उतारीवरचे लिंब उचलून खायचा विचार आहे का काय बाळू?
उतार्यावर जे
हा मग हे काय लिंब आहे तुझ्याकडे?
तुम्हाला माहित नाही, आपल्या गावातला डेंजर लोक आहेत.
हा हा मग तेच म्हणलं ना, उतारा बितारा टाकला असेल मग.
तसं नाही, अहो आपल्या गावात आहे का ते गंठ्या प्रेम्या आणि कांबल्या, आणि गंठ्या आहे ना असा हातगुणी आहे का विचारूच नका.
मग? हा. हा हा
अहो हे लिंबू दिलं मला त्यांनी, ते असा वास घेत घेत आलो, मला निम्मा फरक पडलाय. आता घरी जाऊन कापून रस पेलो ना त्याचा, तर नीटच माही पाठ.
हा. <clears throat> काय नादी लागला त्या गांठ्याच्या आणि कांबल्याच्या आणि प्रेमाच्या, तुला माहित नाही व्हय, साऱ्या दुनियाला येड्यात काढणारी मंडळी ती.
अहो तसं नाही चेअरमन, माझ्या समोर घडलं.
मग?
माझ्या समोर त्यांनी प्रेम्याला लिंबू दिलं, प्रेम्याचं पोट दुखत होतं, नुसतं असा लिंबाचा वास घेतला, प्रेम्याचं पोटच नीट.
हा हा हा.
आणि मग मी घेतला ना त्यांच्याकडून हे लिंबू, आता घरी जाऊन पितो क्लिअर एकदम.
तू समोर झालंय सगळं.
माझ्या समोर आखो देखी
हाय म्हणजे काय अशी काय विद्या विद्या शिकून आला का काय ते?
ते काहीतरी त्याने असं असं धरलं, फुंग फंग फुंग काहीतरी केलं होत्या घंट्याने माझ्यासमोर, आणि लगेच त्याला वास द्यायला दिलं प्रेम्याला.
हा हा. आयला मग बरं होईल ना राव, आपल्याला बी दिलं तर. त्या सुजाताबाईचा लय पाय दुखतोय, जर गांठ्याने एखादं लिंबू दिलं आणि त्या बाईचा पाय नीट झाला तर तेवढीच बाई आपल्या खुश होईल.
हा, अहो नक्की 100% होईन.
100%
जा त्या मंदिराच्या वाटेवर बसलेली येते.
तिथंच आहे का?
हा हा नक्की.
बरं बरं होईल ना नक्की, बघतो.
अजून एखादं चांगलं गिराईक भेटलं. चोर म्हण आले, चोर म्हण.
चोर म्हणलं कुठं येणार आहे का? नाही म्हणू तू.
ना तेवढं 100-200 रुपये टाकू.
आयला बरं झालं अख्खा गावची दिलं गंठ्या, तुझ्या लय हातात गुण आलाय म्हणे, गंठ्याच्या हात गुण आलाय.
आहे का?
बस.
तुम्हाला म्हणलं ना, आपल्या गावात असं लोकांची कमीच नाही.
खरं आहे का?
नाही नाही नाही.
म्हणजे काय म्हणते?
म्हणजे असं कोणी ना कोणी आजारी आहेच आपल्या गावात, नाही का?
हा असं म्हणतो ते.
हा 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 तेच ना तेच
कोणी
हा
ना.
अडचणीत आहे.
हा हा.
दुखणं वाहणं चालूच होत.
बोला काय म्हणलं?
अरे काय विशेष असं काय नाही, पण आपली ती सुजाताबाई आहे ना.
हा,
हा बरोबर, आपली म्हणजे फक्त ते बरं जाऊ दे आमची.
आपली
हा
आदर आरती भाऊ
हा हा आदरार्थी बहुवचन.
<laughs> आणि पाय लय दुखू राहिलाय
हा हा
कोणाचा, तुमचा का तिचा?
अहो सुजाताबाईचा,
अच्छा,
सुजाताबाईचं बाई.
त्यासाठी ना काहीतरी दे, तुझ्या हाताला गुण येतो एखादा लिंबू बिंबू.
हा होय.
हा
तुमचं दुखणं मोठं आहे बरं का.
हा हा.
500 रुपये खर्च येईल.
अरे 500 लय होते रे, लय होते पाय.
मग दवाखान्यात घेऊन जातील एखादं सलाईन इंजेक्शन देऊन.
नाही रे, तुझ्या लिंबाने जर नीट झालं तर बाई खुश होईन ना.
हा मग बाई 250-500 रुपये खर्च करायला काय अडचण आहे?
बाई खुश कोणावर राहणार?
हा मग
तुमच्यावर.
बरं 500 लय नाही बरं का, पण बाई अशी खुश झाली पाहिजे ना, आपल्या आईला पायच राहायला पाहिजे.
खुश पर ज्वारच बुश होईन ती, ना काळजी करू तुम्ही.
आता सुट्टे नाहीत ना माझ्याकडे पैसे, 500 घेऊन नंतर
ऑनलाईन आहे ना आपल्याकडे, स्कॅनर आहे.
स्कॅनर. हा,
याला सगळे स्कॅनर आणि बिनर म्हणजे सगळेच घेऊन येतात काय तुम्ही?
बिझनेस हा बघ आता बिझनेस करायचा आणलं.
हा ए
बिझनेस बिझनेस लावला का ह्यो?
नाही म्हणजे
नाही नाही, हे आपलं
हा.
स्ट्रॅटेजी, बिझनेस स्ट्रॅटेजी नाही
पुढं माग चाललंय, त्याचं बुटात दुकान टाकायचंय
हा, दे दे बाबा.
हा.
त्याला.
हा का, बरं बरं बरं.
त्यामुळे हा.
अरे आले 500 तुला बघ. हा, पण लिंबू आणि तिने पाय बाई खुश झाली पाहिजे.
100%.
विद्या शिकून आला काय? हा.
बस का एक मिनिट थांबा.
गायब केलं लिंबू.
आलं.
हा हा. बरं, येत नाही, काय करायचं?
अर्धा किलो चिकन आणायचं, चिकनची भाजी बनवायची, हे लिंबू कापायचं, ते भाजीवर पिळायचं आणि ती भाजी चपाती बरोबर खायची.
हा. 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 पिळलं. मी का सुजाताबाई?
सुजाताबाईने.
हा, सुजाताबाई आणि मी खाल्ली तर?
हा.
तुम्ही नका खाऊ ना, तुमचा पाय दुखायला लागेल.
म्हणजे फक्त आता याच्याबरोबर मला चिकन नेऊन द्यायचं का?
घेऊन द्यावं लागणार.
हा, चिकन अर्धा किलो.
म्हणजे ज्यांनी लिंबू घेतलंय त्यांनीच हे निघावं लागत.
बरं बरं, त्यांनीच नेऊन द्यायचं,
हा राईट.
हा.
पण बाई खुश झाली पाहिजे.
खुश होणार.
खुश होणार.
होणार ना?
होणार होणार होणार, गॅरंटेड.
अरे
100% होणार.
हा, मनात काय आणू नका होय.
मग काय, <laughs> चला ओके.
हा, येस.
फक्त ध्यानात ठेवा.
कसा होता गोल गोल, वर हळद गुलाल, त्यानं केलं माझं काल, मा केलं मा केलं माझं काम. विचारा त्या हरीला आणि शेजाऱ्याच्या पारीला, जुलाब झाले बायकोला आणि उलट्या झाल्या पोरीला, लिंबू मला मारीला ग.
सुजाताबाई, ओ सुजाताबाई,
काय हो चेअरमन? अयो, काय म्हणायचं, लय दुखत आहे.
काय म्हणतोय पाय? दुखतोय का? अजून राहिला नाही का?
नाही ना.
बरं जाऊया, तुमच्यासाठी खास जालीम उपाय आणलाय मी.
काय हो?
दचकल्या का काय उपाय म्हणल्यावर?
हा, अहो नाही, काहीतरी गेलं असं.
वाकोळी होती ती.
हा का?
अहो हे लिंबू आणलंय, लिंबू एकदम असं शक्तिशाली.
शक्तिशाली.
हा, असं भारून आणलेलं आहे ते लिंबू. आता त्या सालम्याला सांगितलंय, ते अर्धा किलो चिकन आणून देईन.
हा.
मस्त चिकन करायचं, त्याच्यावर हे अख्खं लिंबू पिळायचं आणि चपाती सोबत खायचं.
हा. त्याने बरं होईल.
मस्त दडपून झोपायचं. बघा उठल्या बरोबर तुमचा पाय नीट झालेला असेल.
हा का?
हा, लय आता ते मुश्किलीने आणलंय, लय सगळ्या डोंगरात हिंडावं लागलं मला. आणि खूप आता तुम्हाला काय सांगायचं, एवढ्या मुश्किलीने आणलंय. चेअरमनला काय काय कष्ट पडले ते आणायला.
बाई चेअरमन किती चांगले ना तुम्ही, माझ्यासाठी एवढं केलं.
हा, वा वा
करते मी लगेच. हा, चल येऊ का?
वा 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 वा, बाई खुश झाल्या. आणि झनानल आणि काळजा मंदी आणि हाता मंदी हात आलं जी, सैराट झालं जी.
हो सरपंच, काय करता इथं?
अरे सकाळपासून एवढं डोकं दुखतंय ना, अर्ध डोकं दुखतंय. हे जरा ऊन लागलं म्हणून सावली येऊन बसलो जरा.
डोकं दुखतंय?
खाणार राव.
नक्की?
मग आता काय खोटं सांगेन वैर तुला बाळू.
आपल्याकडं ना, आपल्या गावामध्ये ना एक माणूस आहे आणि असा जालिम उपाय देतो ना तो, असं करतो छो फो छो फो.
बर. थुकतो काय माणसाच्या तोंडावर?
लिंबू आहे त्याच्याकडे, लिंबू.
लिंबू आहे होय. काय कर?
जालिम माणूस कोण आहे माहितीये का?
कोण?
गंठन कुमार.
हा वा.
अहो अहो सरपंच, खरं सांगतोय, माझ्यासमोर त्यांनी प्रेम्याला लिंबू दिलं, प्रेम्याचं पोट दुखत होतं, पोटच नीट झालं.
काय
नंतर मला लिंबू दिलं, माई पाठ नीट झाली.
मग त्यांनी चेअरमनला लिंबू दिले. आता चेअरमन सुजाताबाईला देणार आहेत लिंबू. सुजाताबाईचा पाय नीट झाला होणार आहे.
म्हणजे या घंट्याने अख्खं गाव बी तिला म्हणायचं.
आता खरं सगळ्याला हे येऊन राहिला, गुण येऊन राहिला त्याचा.
अरे तो घंट्या हात गुन्हे असत, त्याचे लग्न कार्य सगळं नसतं झालं का? त्याच्या डोक्याचे केस काय गेले असते?
काय माहित बा, तुम्ही चालत असं झालं ना, झालं डोकं नीट तुमचं.
बर ठीक आहे, चला.
चला.
ए, हे गंठ्याचा हातगुण नीट करावा लागणार आहे मला आता.
हा चला.
चल.
काय म्हणा गंडम बाई, पण येड्या भारी आयडिया आहे. 1415 रुपये झाले येड्या आपले.
हो, इतके पैसे झाले आपल्या खर्चायला.
मग
आ आई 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 अर्ध शिशी झाली सकाळपासून, अर्ध शिशी.
काय होतंय, काय होतंय?
अर्ध शिशी मग घरी जाऊन सगळी करून या.
अय, लिंबू दे त्यांना आणि उतरून त्यांचं डोकं उतरेव.
कोणतं लिंबू?
अरे माझं अर्ध डोकं दुखतंय गंठ्या, तू सगळ्या गावाला नीट करून राहिलंय तुझ्या हातगुणाने.
हा.
हा, याला याची पाठ केली, प्रेमाचं पोट नीट केलं, त्या सुजाताबाईचा पाय, सुजाताबाई आता उड्याच मारून राहिली, इतका पाय नीट झालाय.
माय पाठ.
आणि माझं अर्ध डोकं नीट करणं नाही रे तुला.
ते लिंबू बाहेर काढ आणि फू फू करून दी सरपंचाला आपल्या.
हो.
कोणतं लिंबू?
अरे भाऊ, काय बोलता तुम्ही?
मग
कसलं लिंबू?
अय, सकाळी दिलं का मला तुम्ही?
कोणाचं काय दुखत होतं? तुम्ही डॉक्टरकडे जा.
अरे 3 महिने आणि 21 दिवस झाले मला सरबत प्यायला लिंबू नाही भेटलं.
आणि सकाळी दिलं तुमच्या आणि आमच्या सकाळपासून भेट नाही.
हा.
अरे माय 50 रुपये घेतले तुम्ही आणि मला लिंबू दिलं आणि म्हणता.
कशाचे 50 रुपये?
जा जा जा. मी काय म्हणतो ऐका ना, अरे मी तुमच्या गावातला माणूस आहे राव, गरीब माणूस आहे, देऊन टाका एखाद लिंबू, लय डोकं दुखत आहे राव.
हा
अहो सरपंच, मला पाहिजे ना ते लिंब.
अरे
त्यांच्या ते लिंबूड्याचे किती काय लिंब आहे तर घ्या ना पिशवी भरून, काय लागेल तेवढे घ्या.
हा, उत आलाय आपल्या, सडा पडलाय सडा, जा ना. मग डोकं दुखत डॉक्टरकडे जावं, इकडे कुठं आहे का नाही?
नाही ना, मला हातगुणी हातगुणी गंठ्याकडूनच पाहिजे.
200 रुपये देते तुम्ही दोन.
मी 1000 रुपये द्यायला तयार आहे. 1000 गंठन 1000, एकावर 3 शून्य.
हा भाई,
हजार घंटा आपण आता
जाऊ दे, सरपंच
अरे काय लिंब आहे ना
ऐका,
आपलेच आहे,
राव, काय खोटं बोलतो राव माणूस हो.
काढलं नाही त्यांनी.
फेकून मारतो काय हो?
प्रोसेस आहे.
ऐका,
काय करू याच?
याचा आहे ना रस घ्यायचा, थोडीशी हळद कालवायची, थोडस कुंकू कालवायचं, त्याच्यात तो रस टाकायचा आणि त्याचा टीका गंडस्थळावर लावायचा.
हा बर,
कुठं
गंडस
गंडस्थळावर इथं असं बरोबर मस्तक
शिवेतो काय हो?
काय इथं इथं नाही, कपाळ इथं इथं लावायचं इथं है ना.
इथं.
हा
हा
हा हा,
आईला भारीच काम आहे राव. मग अजून किती लिंब आहेत तुझ्याकडे?
मध्य का मध्य.
संपले आता, 2-3 राहिले असं.
हा.
होलसेल मध्ये मिळतील ना?
हा मिळतील ना.
मिळतील ना?
हा, पण फरक पडणार तुम्हाला 100%.
बर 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 बर. आणि नक्की ना
आता गणपतीने दिला म्हणल्यावर काय.
एखादं तुझ्यासाठी ठेव.
का?
कोणाला
हा तू काय कर आता घरी जा, आपले ते ना शेवटलेली कुऱ्हाड ती घेऊन ये.
कुऱ्हाड
घासून ठेवलेली.
हा आला का पहिला घंट्याचा उजवा पाय काढायचा,
कशाला?
हा
त्याच्याकडे काय लिंब येतं, तो परत लिंब पाय फुटन त्याच्या पायाला.
नाही नाही नाही, तुम्ही यांचा पाय काढा, माझा नाही.
आमचे कुठं
आमचं येडाय काय गंठ्या?
नाही नाही. अरे ते दोघं हातगुणी नाही इथं. हातगुणी कोण आहे?
गंठ्या
यो यो यो
पाय कोणाचा काढायचा?
गंठ्यांचा.
नाही हो, नाही नाही सरपंच नाही.
गंठनचा पाय काढायचा आपला. तू जाणार राव, कुऱ्हाड आणणार राव तू.
लिंब संपले, लिंब संपले बाळू भाऊ.
हे आहे माझ्याकडे आहे ना, हे हे दे. हे लंबू ठेव. आणि
अहो नाही, आम्ही ना, मी मला नाही येत काही. यांनी मला खोटं खोटं तस करायला लावलं.
हा?
आम्ही कधी बोललो तुला काय?
बाळू ये इकडं.
ही पिशवी बघा, पिशवी उद्धव उदमले नाव आहे याच्यावर, याची घरची पिशवी आहे.
असं ना, पाहिलं ना, पाहिलं ना तो काय म्हणतोय सांगायला
कॅन्सल का? काय?
यांनी मला खोटं खोटं तस करायला लावलं. ते लिंब इकायचे होते बाजारात, पण हे म्हणले असं इकलं जादा पैसे येतील.
हा,
कळत आहे का?
म्हणजे यांनी आयडिया दिली तुला?
हा.
बाळू, चूक त्यांची नाहीये, चूक तुझी आहे. तू विश्वास ठेवला त्या असल्या गोष्टींवर.
अहो माझ्या समोर याचं पोट नीट झालं म्हणून मी.
अरे सगळे भाऊ तुला कळत नाही का, हे सगळ्यांची शाळा चाललेली होती. आणि कमल्याम प्रेम आहे कोणाच्या श्रद्धेचा आणि विश्वासाचा असा बाजार नका मांडीत जाऊ रे. हा काय फरक पडला असता हे लिंब तुम्ही बाजार देखले असते? अरे दोन पैसे कमी आले असते पण कष्टाने आले असते ना. आणि कष्टाचा पैसा आहे ना नेहमी पुरत असतो, हरामाचा पैसा कधीच पुरत नसतो. लक्षात ठेवा. अजून वय तरी काय आहे तुमचे? अरे अजून लिंब गोळा करा, बाजारात बसा. अरे 100 रुपयाला तर मरण नाही. हे असले धंदे सांगत आहे. अरे ती एक भोळ आहे म्हणून तुम्ही काही करून घ्यायचं त्याच्याकडून?
चुकलं राव सरपंच आमचं.
काय चुकलं? कष्टाने पैसे कमवा जरा.
सरपंच, तुमच्याकडे लय कष्टाचा पैसा आहे ना?
हा भाऊ, सगळा पैसा कष्टाचाच आहे माझा.
बघू बरं 100 राजमान्य फरसाण खायला.